तुम्हाला माहिती आहे का Merivon Fungicide हे कशावरती काम करते? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मेरिऑन हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड आहे. मित्रांनो, यामध्ये दोन सक्रिय घटक आपल्याला पाहायला मिळतात. मेरिऑन हे बाहेरून नाही तर पानाच्या आत शोषले जाते व झाडामध्ये फिरते, त्यामुळे रोगाला आतूनही नष्ट करण्याचे हे काम करत असते. मेरिऑन रोगामध्ये नियंत्रण करण्यासाठी हे वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करते, जसे की बुरशीची ऊर्जा निर्मिती थांबवण्याचे हे काम करते व बुरशीच्या वाढीचे प्रसारण हे थांबवण्यास मदत करत असते. व मित्रांनो, याचा वापर कोणकोणत्या पिकांमध्ये जास्त प्रमाणात केला जातो? द्राक्षामधील पावडरी मिल्ड्यू असेल याच्यावरती पण याचा चांगल्या पद्धतीत वापर केला जातो. सफरचंद पिकामधील पानगळ असेल, मिरची पिकामधील पावडरी मिल्ड्यू आणि अँथ्रॅकनोज याच्यावरती याचा चांगला वापर केला जातो. व टॅमॅटो पिकामध्ये अर्ली ब्लाईट असेल, लीफ स्पॉट असतील याच्यावरती पण याचे चांगले पद्धतीत रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. व काकडी पिकामधील पावडरी मिल्ड्यू असेल, आंबा पिकामधील पावडरी मिल्ड्यू असेल याच्यामध्ये याचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, मेरिऑनचे फायदे: रोगावरती वेगवान नियंत्रण देण्यास मदत करते, जास्त काळ झाडाचे रक्षण करते, फळाची गुणवत्ता सुधारण्यास हे मदत करत असते व पिकाचा तणाव कमी करते. मित्रांनो, याचे प्रमाण पिकानुसार चेंज होत असते, तर आपण ह्या चार्टनुसार याचा प्रमाणासाठी वापर करावा. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती आवडली असतात आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.